डॉक्टर जीवन राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त जे जे हॉस्पिटल येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर जीवन राजपूत यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. या मंगलमय प्रसंगी डॉक्टर जीवन राजपूत यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून आपले विचार मांडले आहेत.
नाही, आयुष्य हे शून्यपासून सुरू होतं आणि शेवटी शून्यपासून संपतं. आयुष्य हे शून्यपासून सुरू होतं आणि शून्यावर संपतं आणि त्यामुळे आपण जो काही आपला कार्य करत असतो, दररोज एक नवीन दिवस आपल्याला फ्रेश असतो. त्यातलाच आपल्या आशीर्वादामुळे मला हा दिवस बघायला भेटतो आहे. आपला आशीर्वाद आहे. मला अशी अपेक्षा आहे की ह्या शहराला आणि पूर्ण मराठवाड्याला एक चांगलं काम करण्यासाठी आपण सर्व बरोबर आहात. मी आजसुद्धा एक संकल्प घेतला होता की आपल्या शहरामध्ये जी काही कचरा घाण वगैरे आहे तर आपण इंदोरसारखं शहर का होऊ शकत नाही, त्यासाठी आपण प्रत्येक गावगाड्यामध्ये आपण स्वच्छता करणार आहे. परंतु आपल्या जे वार्ड आहे प्रत्येक वार्डमध्ये सुद्धा आपण आपल्या सर्वांचे सहकार्य मला पाहिजे आहे आणि आपण सर्व करणार आहेत, मला आनंद आहे.